तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण सरकारनं आता ekyc बंधनकारक केली आहे. गेल्या काही दिवसांपासूनच ekyc सुरू होती, परंतु त्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी येत होत्या. सर्व्हर डाऊन असल्यामुळे अनेक महिलांनी ekyc केली नाही. त्यामुळे आपण ekyc थांबवत असल्याचं महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी स्वतः सांगितलं होतं. आता आज त्यांनी पुन्हा एकदा ट्विट केलंय आणि ekyc ची शेवटची तारीख त्यांनी सांगितली आहे. या तारखेपर्यंत जर तुमची ekyc झाली नाही तर तुमच्या अकाउंटमध्ये जे महिन्याला 1500 रुपये येत होते ते येणं बंद होणार आहे. आता ekyc नेमकी कुठे करायची आहे, ती कशी करायची आहे, त्यासाठी कोणती कागदपत्र लागतात, ही सगळी माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी ट्विटमध्ये काय म्हटलंय हे पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी, लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ekyc सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. 18 सप्टेंबर पासून ती सुरू झाली आहे. ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन ekyc करायची आहे आणि त्यासाठी 18 नोव्हेंबर ही शेवटची डेडलाईन आहे. जर 18 नोव्हेंबर पूर्वी ही ekyc झाली नाही तर जे महिन्याला 1500 रुपये अकाउंटमध्ये येत होते ते येणं बंद होईल, असं त्यांचा एक अर्थ आहे ट्विटचा. आता त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती जायचं आहे, ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती गेल्यावर तुमच्यासमोर अशी स्क्रीन ओपन होईल. आता यामध्ये जी तुम्हाला पहिलीच स्क्रीन दिसते, ऑप्शन दिसतोय, ते चूज करायचं आहे. ekyc साठी इथे क्लिक करा असं लिहिलेलं आहे, त्यावर क्लिक केलं तर तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर हा मोबाईल नंबरशी लिंक असावा लागतो आणि कॅप्चा भरायचा आहे आणि सहमत आहे हे चूज करायचं आहे. यानंतर तुम्हाला OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे भरायचा आहे. तो भरल्यानंतर तुमच्या समोर असे नियम येतील. तुम्हाला जात प्रवर्ग निवडायचा आहे, तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि त्यांचा देखील मोबाईल नंबरची तो आधार कार्ड लिंक असावा लागतो. त्यावरती OTP येईल ते टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला नियम आहेत ते चूज करायचे आहेत की सरकारी नोकरीमध्ये कोणी नाही आहे घरामधलं आणि तुमच्या कुटुंबामध्ये केवळ दोनच जण ह्या योजनेचा लाभ घेत आहेत असं तुम्हाला इथे लिहिलेलं असेल. तिथे तुम्ही क्लिक केलं तर तुमची ekyc झालेली असणार आहे. तुम्हाला ekyc साठी जास्त डॉक्युमेंट्स लागणार नाही आहेत, फक्त आधार कार्ड नंबर लागेल जो मोबाईल नंबरशी लिंक असावा लागतो. पतीचा किंवा वडिलांचा सुद्धा आधार कार्ड नंबर लागेल आणि तोही मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. त्याच्यावरती OTP येईल. आता हे सगळे तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जातील आणि त्यानंतर तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात हे ठरणार आहे. कारण बऱ्याच अपात्र महिलांनी ह्या योजनेचा लाभ घेतला होता, त्याची छाननी यामार्फत केली जाते, त्यामुळे अचूक माहिती तुम्ही भरा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काही डाऊट्स असतील ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. बाकी अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. नमस्कार.